World Vinayak Vastu Papal या चॅनलवरती आपलं स्वागत आहे. आज आपण वास्तुशास्त्रामधील निळ्या रंगाचे महत्त्व जाणून घेऊया. निळा रंग हा एक शांत रंग आहे. दुसरं म्हणजे वास्तुशास्त्रामध्ये निळ्या रंगाचे स्थान हे उत्तर दिशेला असते आणि उत्तर दिशा ही जलतत्वाची दिशा असल्याकारणामुळे उत्तर दिशेचा रंग निळा आणि काळा आहे. म्हणून जास्त करून लोक निळा रंग हा उत्तर दिशेला करतात, पण मुद्दामून हा रंग उत्तर दिशेला करायचा नाही. का तर तो मुळातच उत्तर दिशेला सूक्ष्म स्वरूपात उपलब्ध असतो. निळा रंग करायचा तर कुठे करायचा? अख्ख्या घराला लाईट blue कलर म्हणजे फिक्कट निळा रंग करू शकता. पण जर निळा रंग उत्तर दिशेला केला असेल तर तो चालतो, पूर्व दिशेला केला असेल तरीसुद्धा चालतो. पण समजा तुम्ही आग्नेय दिशेला निळा रंग केलात तर ती अग्नीची दिशा आहे. अग्नीची दिशा काय देते आपल्याला? पैसा देते, कॅश फ्लो देतो. तर त्या ठिकाणी निळा रंग केलात तर पैसे तुम्हाला प्राप्त होणार नाहीत. म्हणून आग्नेय दिशेला निळा रंग करू नका. आग्नेय दिशेनंतर जरा पुढे एस एस ई ही दिशा येते, म्हणजे साऊथ साऊथ ईस्ट, दक्षिण दक्षिण पूर्व ही दिशा पॉवर आणि कॉन्फिडन्सची दिशा आहे. या दिशेला जर निळा रंग आपण जर भिंतीवरती केला तर काय होतं, आपल्यातला पॉवर आणि कॉन्फिडन्स कमी होतो. आणि त्याच्यानंतर पुढे दक्षिण दिशा येते, ती रिलॅक्सेशन आणि फेमची म्हणजे प्रसिद्धीची आणि आरामाची दिशा आहे. या दिशेला जर निळा रंग केला तर आपल्याला रिलॅक्सेशन म्हणजे आराम मिळत नाही आणि प्रसिद्धी मिळत नाही, म्हणून या दिशेला निळा रंग करायचा नाही. आणि मग दक्षिण दिशेनंतर नैऋत्य दिशा येते. नैऋत्य दिशेला जर निळा रंग केला तर आपल्याला आयुष्यात स्थिरता मिळत नाही. त्यानंतरची पुढची दिशा आहे पश्चिम. पश्चिम दिशेला निळा रंग केला तरी चालतो, कारण का ती फायद्याची दिशा आहे आणि निळा रंग आपल्याला आयुष्यात फायदा मिळवून देतो. आणि त्याच्यानंतर येते आपली उत्तर दिशा. उत्तर दिशेला निळ्या रंगाचं सूक्ष्म स्वरूपात अस्तित्व असतंच, तर या ठिकाणी निळा रंग असेल तर ते चांगलंच असेल, चांगलंच असतं. म्हणून घराला जर रंग करायचे झाले ना तर पर्टिक्युलर कुठच्या तरी एका भिंतीला कोणताही एक रंग वेगळा द्यायचा नाही. अख्ख्या घराला जर रंग द्यायचा झाला तर तो निळा असू दे किंवा कोणताही रंग असू दे, तो फिक्कट स्वरूप म्हणजे फिक्कट रंग द्या आणि अख्ख्या घराला एकच रंग द्या. आणि जर घराला रंग द्यायचा असेल तर न्यूट्रल कलर द्या, त्याने कोणताही नुकसान होत नाही. म्हणजे ivory, beige, off white, cream, light cream हे कलर न्यूट्रल रंग असतात, ते अख्ख्या घराला दिले तरी चालतील. पण दक्षिण दिशेला, आग्नेय दिशेला, नैऋत्य दिशेला निळा रंग, काळा रंग करू नका, त्याच्यामुळे नुकसान होणार नाही. जर आग्नेय दिशेला दक्षिण दिशेला, नैऋत्य दिशेला निळा रंग केला ना तर आपला धनप्रवाह थांबतो, म्हणून या दिशेला निळा रंग करू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.